नमस्ते, माझे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे दाळ खिचडी. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे दिले मी. सर्वप्रथम कुकरमध्ये तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यात जिरे, त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला आहे. त्याच्यासोबतच बारीक कापलेला कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्याच्यात टाकणार आहेत आपण हिरवी मिरची. इथे 3-4 हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहेत. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ मी टाकले, जेणेकरून टोमॅटो टाकल्यानंतर ते लवकर सॉफ्ट होईल. मीठ टाकल्यानंतर मी एक टोमॅटो कट केलता तो टाकला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर याच्यात मी 1 चमचा हळद टाकते. त्याच्यासोबतच 1 चमचा लाल चटणी, त्याच्यासोबतच कोथिंबीर आणि लसणाचं मीठ मी याच्यात टाकलं आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट झाले आता बघा. तर आता हे चांगलं सॉफ्ट झाल्यानंतर जे की आपण तांदूळ आणि त्याच्यात मिक्स डाळी घेतलेल्या, जे मी अर्धा तास भिजत ठेवलेलं, ते सगळं याच्यात टाकून घ्यायचं. आता टाकल्यानंतर एकदा छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर याच्या 2 ते 2.5 पट मी पाणी ओतले, कारण आपण खिचडी बनवतोय, सो पाणी जास्त लागणार. चांगलं हलवून घ्यायचं आता. चवीनुसार मीठ टाकले मी, कारण सुरुवातीला थोडंच टाकलेलं. आता त्याच्यासोबत मी गरम मसाला टाकला आहे, वरून थोडीशी कोथिंबीर. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर 1 चमचा घरचं असं साजूक तूप मी ह्याच्यात टाकले. हवं तर तुम्ही सुरुवातीला तेलासोबत तूप हे ॲड करू शकता.
नंतर कुकर लावून 4 शिट्ट्या काढून घेतलेत आणि नंतर डबल याला एक तडका दिला आहे मी, ज्याच्यात जिरे, कढीपत्ता आणि लाल तिखट आणि थोडंसं आणखीन साजूक तूप मी टाकलं आहे. वरून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तर बघा, तुम्ही बघू शकता किती छान आपली खिचडी तयार आहे. एकदम मऊसूद अशी, बघता क्षणी कोणालाही आवडेल, जिभेला पाणी सुटणारी, लहान मुलासकट वयोवृद्ध माणसांनाही खूप आवडेल अशी खिचडी. दिसायला सुंदर, त्याच्यासोबतच चविष्ट आणि पौष्टिक अशी दाल खिचडी तयार आहे. तुम्हीही ही रेसिपी पावसाळ्यात ट्राय करू शकता. झटपट अशी होणारी आणि सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपी हव्या असतील तर माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.